नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, म्हणजेच मराठी चॅनल Seema's kitchen. मित्रांनो, आज आपण भरलेलं कारलं बनवलेलं आहे. हे कारलं असं आहे जेणेकरून सर्व लहान मुलांसहित सर्वच जण आवडीने खातील. खूप छान रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते. रेसिपी जर तुम्हाला आवडलीच तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीकडे वळूया. इथे मी पाव किलो छोटी छोटी ही कारले घेतलेले आहेत. कारले दोन प्रकारात मिळतात, एकदम पिवळसर असे सुद्धा मिळतात आणि असे एकदम डार्क ग्रीनमध्ये. इथेही आपण अशा ग्रीन प्रकारची घेतलेली आहेत. ही आता आपण स्वच्छ धुवून घेतलेत कारले आणि आतून ह्या सर्व ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊयात. बरेच जण काय काय त्यांना म्हणजे जर बिया कोवळ्या असतील तर त्यांना त्या आवडतात, त्यामुळे ते तसेच ठेवतात. पण इथे मला अजिबात बिया आवडत नाहीत आणि त्यातल्या त्यात आपल्याला याच्यामध्ये मसाला देखील भरायचा असल्यामुळे मी येथे सर्व या बिया काढून घेते. पहा, आता हे कारलं पूर्णपणे कोवळं आहे, याच्यामध्ये बिया आहेत तरीसुद्धा मी सर्व काढून घेते आहे. कारलं म्हणलं की सर्वांचंच नाक मुरडतं, कारण कारलं खूपच कडू असतं, पण याचे फायदे मात्र भरपूर असतात. कारण या कारल्यांचा रोज जर तुम्ही रिकाम्या पोटी ज्यूस पिलात तर डायबिटीससाठी खूप फायदेशीर आहे, साखर नियंत्रित राहते, वजन कमी करण्यास उपयोगी आहे. आता आपली ही कारली तर बिया काढून झालेली आहेत. आता यासाठी मी एका प्लेटमध्ये थोडंसं एक टीस्पून मीठ घेतले, त्यामध्येच अर्धा टीस्पून मी हळद पावडर घालून घेतली आणि याच्यामध्ये आपण एक टीस्पून लिंबू रस घालूया. मी अंदाजानेच पिळून घेते आहे. हे लिंबू रस घातल्यानंतर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि जे आपण कारली बिया काढून ठेवली होती त्या कारल्यांना आतून पूर्णपणे ही लावून घेऊया. मीठ पूर्णपणे सर्व बाजूला लागले पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे लावून घेऊया. ही झाली आपली पहिली ट्रिक, जेणेकरून जो कडवटपणा आहे तो पूर्णपणे निघून जायला मदत होते. आता हे कारले अशा पद्धतीने आपण मीठ आणि हळद लावल्यानंतर एक दहा मिनिट असेच ठेवून द्यायचे, म्हणजे यातील जो कडवट रस असतो तो पूर्णपणे निघून जातो. कारण मीठ लावल्यामुळे पाणी सुटतं कारल्यांना आणि त्यामुळे जो याचा कडवटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाणार आहे. इथे थोडाफार आपला कडवटपणा निघून जाणार आहे, त्याचबरोबर अजून जेवढा जो काही असेल तो कडवटपणा आपण अजून एक वस्तू वापरणार आहे, त्यामुळे पूर्णपणे निघणार आहे. आता दहा मिनिट झाले आपल्याला कारल्यांना लावून. आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया. या कढईमध्ये आपण थोडेसे पाणी घालून हे पाणी आता आपल्याला उकळवून घ्यायचं आहे.
थोडंसं झाकण ठेवूया म्हणजे पटकन उकळले जाईल. पहा, पाणी आता उकळलेलं आहे आणि या उकळत्या पाण्यामध्ये ही जी कारली होती, पाणी सुटलेलं आहे तरीसुद्धा आपण याच्यामध्ये घालून एक दहा मिनिट फक्त मिडियम गॅस ठेवून वाफवून घ्यायचे. थोडीशी मधून उलटी पालटी करायची म्हणजे चांगले ते मऊशीर होतात आणि चांगले शिजले पण जातात. त्यामुळे नंतर आपल्याला फ्राय करत असताना जास्त वेळ अजिबात लागणार नाही. फक्त दहा मिनिटच आपल्याला हे पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. आता हे कारली बरोबर शिजलेले आहेत, आपण काढूया आणि जो चिरलेला भाग आहे त्या साईडने उलटी करून ठेवूया, म्हणजे यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल. अशा पद्धतीने आपण हे थोडा वेळ थंड करून घेऊया. चिरलेल्या ठिकाणाहून आपण उलटी करून ठेवायची म्हणजे पूर्णपणे पाणी निघून जाईल. आता कारले आपले पा निथळत आहेत तोपर्यंत मसाला बनवूया. यासाठी मी शेंगदाणे, खोबरे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. शेंगदाणे मी ऑलरेडी भाजलेले आहेत, तसेच खोबऱ्याचे काप देखील थोडेसे भाजून घेतले आहेत. वन फोर्थ कप शेंगदाणे आहेत आणि दोन टेबलस्पून खोबऱ्याचे काप आहेत, पाच सात लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक इंच अद्रकचा तुकडा आहे. आता हे जे आहे ते आपण थोडेसे एक टीस्पून मी ते जिरे देखील घातलेले आहेत त्याच्यामध्ये. हे सुरुवातीला आता आपण बारीक करून घेऊया. हा मसाला वाटत असताना एकदम बारीक देखील वाटायचा नाही, थोडासा बारीक करायचा आहे, रफली असा एक बारीक करून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटलेला मसाला कारल्यामध्ये चांगला लागत नाही. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. यामध्ये अर्धा टीस्पून मी हळद पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून म्हणजे दोन चार चिंचेचे बुटूक असतात ते बिया काढलेल्या आहेत त्या घालून घेतलेत. त्याचबरोबर याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून इथे मिरची पावडर घालून घेते आहे आणि साखर दोन टीस्पून इथे घातलेली आहे. साखर आणि आपण हे जे घातलं चिंच, त्यामुळे काय होतं कारल्याला जो कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. याच्यामध्येच जिरे आणि धनेपूड घातली आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपण एक मस्त गरका मारून घेऊया लगेचच, म्हणजे जास्त ऑलरेडी बारीक करायचं नाही आहे. पहा आता मसाला कसा आपण रेडी केलेला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, अशा पद्धतीचा हा मसाला आता आपला तयार झालेला आहे. मस्त झालेला आहे मसाला. आता आपण हा जो मसाला आहे तो जे आपण कारले नितळायला ठेवले होते त्या कारल्यामध्ये आपण भरून घेऊयात.
एक एक करत आपण सर्व कारली भरून घेऊयात. ही कारली तुम्ही भाकरीसोबत आणि चपातीसोबत या ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागतात. पहा, अशा पद्धतीने मी आता हे कारलं भरून घेते आहे. त्यानंतर सर्व कारली अशीच पूर्ण भरून घेऊया आणि आपण त्याला फ्राय करणार आहोत. फ्राय पण आपण डीप फ्राय ज्या पद्धतीने करतो तशी अजिबात करणार नाही आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण व्यवस्थित ही कारली बनवून घेणार आहोत. ही कारली बनवल्यानंतर चार ते पाच दिवस सहज टिकतात, कारण ऑलरेडी ही आपण शिजवून घेतलेली आहेत, मसालासुद्धा ड्राय आहे आणि आपण तेलामध्ये छान परतल्यानंतर अगदी सहज तुम्ही दोन तीन दिवस असं ठेवून खाऊ शकता. पहा, आता आपली पूर्ण कारली भरून झालेली आहेत. आता आपण फ्राय करण्यासाठी आता इथे मी एक पसरट पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी जवळपास दोन टेबलस्पून तेल घालून घेते. मी सांगितल्याप्रमाणे मी अगदी कमी तेल वापरून ही कारली फ्राय करणार आहे. तेल तापू द्यायचं आहे चांगलं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये आपण एक एक करत ही कारली एका साईडने सुरुवातीला खालची साईड ठेवायची, म्हणजे त्याचं जे कवर असतं ते चांगल्या पद्धतीने भाजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे कारली तळून घेणार आहे. एक प्रकारे म्हणजे आपण शालो फ्राय करून घेत आहोत ही कारली आणि जसजसं ती भाजली गेल्यानंतर दुसरी बाजू आपण पलटवून असे असं आलटपालटं करत आपण ही कारली तयार करून घेऊयात. पहा, एका साईडने आपली ही कारली पूर्णपणे शिजलेली आहे, कलर देखील छान आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण असंच उलटपलट करत ही कारली गॅसची आच एकदम लो गॅसवर ही कारली तळून घ्यायची आहेत, म्हणजे छान पद्धतीने सर्व बाजूनी मसाला देखील चांगला आतील शिजला जातो. आणि थोडा वेळ सर्वात शेवटी असं व्यवस्थित म्हणजे भाजलं गेल्यानंतर सर्वात शेवटी एक पाच मिनिट का होईना हे कारलं आपण असंच वाफेवर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे आतील जो मसाला थोडाफार जो कच्चा राहिला असेल तो देखील चांगल्या पद्धतीने शिजला जातो. मस्त असं हे कारलं आता रेडी झालेलं आहे. आता याच्यावरती आपण एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि लगेचच गरम गरम भाकरी मी बनवलेली आहे ज्वारीची, त्याच्यासोबत आपण सर्व करूया. मस्त लागते ज्वारीची भाकरीसोबत जर तुम्ही कारलं खात असाल तर मस्तच लागते.
चला आता आपण सर्व करूया. मग मित्रांनो, कशी वाटली माझी ही आजची कडू कारल्याची गोड रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच रेसिपीजबद्दल कमेंट करायला विसरू नका आणि कोणत्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की लिहा. मस्त वरून थोडीशी मी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि आता आपण हे भाकरीसोबत मस्त एन्जॉय करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा, नेहमीच आनंदी राहा. गणेशोत्सव रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की चेक करा.